नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चमचमीत मसालेदार भरल्या वांग्याची भाजी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. घरी जर पाहुणे आले तर पाहुण्यांना पाहुणचार म्हणून सुद्धा तुम्ही अशी मस्त झटपट आणि साधी सोपी मसालेदार वांग्याची भाजी नक्कीच बनवू शकता. सर्वात आधी वांग्यांमध्ये भरण्यासाठी मसाला तयार करायचा आहे, म्हणून इथे अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे. लोखंडी कढई घेतलेली आहे. आता या कढईमध्ये हे शेंगदाणे अगदी मंद आचेवर छान भाजून घ्यायचे आहे. अर्धाभर शेंगदाणे भाजून झाले की त्यावर थोडंसं तेल घालायचं. तेलावर शेंगदाणे छान परतून घ्यायचे. भाजून घेतलेले हे शेंगदाणे आता इथे एका परातामध्ये मी काढून घेणार आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये थोडंसं खोबऱ्याचा किस सुद्धा आपल्याला भाजायचा आहे. तर एक मोठा चमचा भरून खोबऱ्याचा किस मी इथे घेतलेला आहे. अगदी मंद आचेवर खोबऱ्याचा किस सुद्धा इथे छान भाजून झाला. आता इथे गॅस मी बंद केलेला आहे आणि हा भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस शेंगदाण्यांमध्येच मी काढून घेतला. भाजीसाठी वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा घातला, थोडी कोथिंबीर घातलेली आहे आणि भाजून घेतलेलं हे खोबरं आणि शेंगदाणे सुद्धा घालायचे आहे आणि छान मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहे. मिक्सरमध्ये हे सर्व साहित्य बारीक करत असताना लक्षात ठेवायचं आहे, थोडंसं रवाळ ठेवायचं. तुम्ही इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये अगदी मी बारीक केलेलं नाही, थोडंसं असं रवाळ ठेवायचं आहे, म्हणजे भाजीला छान टेक्स्चर येतं आणि चविष्ट भाजी तयार होते. आता यामध्ये आपण इतरही काही कोरडे मसाले घालणार आहोत. तर सर्वात आधी इथे 2 चमचे मी लाल तिखट घालते आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1.5 चमचा धणे पावडर घातलेली आहे, पाव चमचा इथे हळद घालते आहे. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. रोजच्या वापरातला कुठलाही गरम मसाला तुम्ही या भाजीसाठी वापरू शकता. आता सर्व मसाले व्यवस्थित या वाटणामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मस्त असा हा मसाला बनवून तयार होतो. हा मसाला तुम्ही अगदी महिनाभरापर्यंत हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. या मसाल्यापासून तुम्ही भरली भेंडी, भरली वांगी किंवा इतरही कोणत्याही कोरड्या भाज्यांमध्ये हा मसाला तुम्ही वापरू शकता. आता वांग्याची भाजी तयार करायची आहे, त्यासाठी इथे मी 7 वांगे घेतलेले आहे. त्यापैकी 5 वांगे कट करून पाण्यामध्ये ठेवलेले आहे. हे 2 वांगे तुम्हाला इथे कट करून दाखवते आहे. वांग्याचा देठ जो आहे तो व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे. देठाच्या खालचा जो भाग असतो तो काढून घ्यायचा. व्यवस्थित 2 कट लावून घ्यायचे आणि वांगामध्ये किडला आहे का नाही ते व्यवस्थित चेक करून घ्यायचं. देठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडासा छोटा मोठा इथे ठेवू शकता. लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा तुम्हाला वांग्याची भाजी करायची आहे तेव्हा वेळेवर हे वांगे कट करायचे आहे. खूप जास्त वेळ जर का तुम्ही वांगे असे कट करून पाण्यामध्ये ठेवले तर वांगे लवकर शिजत नाही. जास्त वेळ झाला तर वांगे सुद्धा काळे पडतात. आता सर्व वांगे व्यवस्थित कट करून झाले. पाण्यामधून वांगे मी काढून घेतलेले आहे आणि आता प्रत्येक वांग्यामध्ये हा मसाला आपल्याला भरायचा आहे. आता हा मसाला व्यवस्थित भरला जावा म्हणून यामध्ये थोडंसं मी इथे पाणी घालते आहे. 2 ते 3 छोटे चमचे भरून मी इथे पाणी या मसाल्यामध्ये घातलेलं आहे. पाण्याऐवजी तुम्ही इथे तेल सुद्धा वापरू शकता. मात्र शेंगदाण्याची कुठलीही भाजी करत असताना त्या भाजीला खूप तेल सुटतं, म्हणून इथे तेल न वापरता मी पाणी वापरलेलं आहे. शेंगदाणे भाजत असताना सुद्धा आपण तेल वापरलेलं होतं, भाजीसाठी सुद्धा आपण तेल वापरणार आहोत, म्हणून तेल न वापरता इथे मी पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे तेल घेऊ शकता. आता हा मसाला व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने व्यवस्थित प्रत्येक वांग्यामध्ये छान दाबून इथे भरायचा आहे. हे बघा, सर्व वांगे इथे छान भरून झालेले आहे आणि हा जो शिल्लक राहिलेला मसाला आहे यामधला आवश्यक तसा मसाला आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. आणि आता भाजी करायची आहे, त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा भरून मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता या तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी घालते आहे. पाव चमचा जिरं, पाव चमचा मोहरी फोडणीसाठी घातलेली आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा थोडासा तेलावर परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम इथे कमी आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा लाल टोमॅटो आहे, टोमॅटो बारीक कट करून घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोची प्युरी सुद्धा इथे वापरू शकता. आता टोमॅटो थोडा सॉफ्ट झाल्यानंतर असा चमच्याने छान असा चुरून घ्यायचा आहे, म्हणजे टोमॅटोचा छान फ्लेवर या भाजीमध्ये उतरतो आणि फोडी फोडी भाजीमध्ये दिसत नाही टोमॅटोच्या. आता या कांदा टोमॅटोमध्येच आपल्याला व्यवस्थित हे सर्व वांगे असे रचून घ्यायचे आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी आहे. साधारण मिनिटभर व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. 1 मिनिट साधारण झालेला आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी होती आणि आता वांगी थोडी अशी खालीवर हलवून घ्यायची आहे. वांगी सेपरेट तेलावर परतून न घेताना अशी भाजीसुद्धा अगदी झटपट बनून तयार होते. वांगे जर ताजे असतील, कोवळे असतील तर भाजी बनण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. वांगे खालीवर हलवून घेतल्यावर पुन्हा मी यावर झाकण ठेवलं. मंद आचेवर पुढचा 1 मिनिट अजून वांगे शिजवून घेतलेले आहे आणि आता झाकण काढून भाजी व्यवस्थित खालीवर हलवून घ्यायची आहे. 2 वेळा मी ही कृती केलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर साधारण 1 कप अगदी उकळतं कळकळीत असं गरम पाणी मी घातलेलं आहे. सुरुवातीलाच वांगे घातल्या घातल्या त्यावर पाणी घालायचं नाही. थोडे वांगे तेलावर परतून घ्यायचे म्हणजे भाजीला चव खूप छान येते. पाणी घातल्यानंतर आता इथे झाकण न ठेवताना हे वांगे मी इथे शिजवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता अर्धवट वांगे इथे छान शिजलेले आहे आणि या मसाल्याला मस्त असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये हा शिल्लक राहिलेला मसाला आवश्यक तसा थोडासा घालायचा आहे. मसाला शिल्लक जरी राहिला तरी तो मसाला तुम्ही हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, खराब होत नाही.
आता मसाला व्यवस्थित या वांग्यांमध्ये मिक्स करून घेतला. त्यानंतर पुन्हा यामध्ये उकळतं गरम पाणी घालायचं आहे. वांग्याच्या भाजीचा रस्सा तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवा त्या अंदाजाने पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित भाजीला पूर्ण उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला पूर्ण उकळी आल्यानंतर भाजी छान अशी घट्ट दाटसर होते. भाजीला मस्त अशी तेलाची तरी येते. आता आपण अर्धा मसाला स्टफिंगमध्ये घातलेला होता, त्यानंतर पाव चमचा मसाला असा शेवटी घालायचा, म्हणजे या रस्स्याला किंवा या भाजीला मसाल्याचा मस्त असा फ्लेवर राहतो आणि चव छान राहते. सर्वात शेवटी थोडासा मसाला आवर्जून घाला, त्यामुळे भाजी मस्त अशी मसाल्याची चव देते आणि त्यामध्ये मसाल्याचा सुवास सुद्धा दरवळतो. आता सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. गॅस मी इथे बंद केलेला आहे आणि मस्त अशी ही चमचमीत मसालेदार भरल्या वांग्याची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता भाजी पूर्ण गार झाल्यावर मस्त तेल सुटलेलं आहे आणि दाटसर भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.